बया फोन दे रे बघायला मला.
काय असतं तुझं मोबाईल सारखं मोबाईल बघ ते नुसतं.
तुला कसं बघ वाटत फोन? तसं मला नाही का बघ वाटत?
काय बघ वाटत नाही का असं बघतो सकाळी बघितलं की मोबाईल डवचित.
स्वतः असं करून बघतोस तेव्हा. फो- दोन मिनिट दे मला फोन दे मला, देतोस का कधी?
शाळेत जायचं नावच नाही घेत.
हो, रविवारची कोण ठेवली शाळा माहिती आहे ना मला.
अरे बाई शाळा बघ ती आई आली मधी.
कधी आली या?
बघ येऊन कधी आई फोन बस मला भांडत.
आई कधी आलीस ग?
तुला माहित नाही का ग कवा आले ती?
कधी आलीस मला माहित नाही.
हा आता विचारायले का मी आलेले का वाय?
कवा आलीस मग?
कुठं होतीस तू?
शाळेत गेलते मी.
शाळा कुणी ठुलते का आज?
ओय खरं आज रविवारात लक्षात नाही काय माझ्या.
कस काय लक्षात नाही तुझ्या?
अगं ही दिमाग दिमाग गेलाय तिकडं शेण खायला, तुला नाही माहिती.
तुझा जाऊ दे की तिकडं तसंच, माझा कशाला जाऊ द्यायला लागला असा.
आता तुला कळत नाही आज रविवार
बघ की
लय नको बोल चुरू चुरू मिरची
आहे, कशी शाळा असेल मग.
चल तरी बोल.
खाल्ल्यावानी. मिरची बोलतोच नुसता तिखट मिरची नुसतं बोलतो तसलं.
मिरची बोलती का शाळेमध्ये?
हो
ते शिकलं का मिरची बोलती म्हणून?
हो, तुला शिकलं असणार तसलं, मला नाही शिकलं.
हो करून बघ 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 ती कशी बोलती तबर तबर.
अग बा- बाडे तुला कळत नाही का शाळा कवा आहे? आज असते रविवारची, कोणी भरविल ती शाळा?
मग लक्षात नाही म्हणायला लागले की
लक्षात ना मग कशी म्हणलीस मग शाळेमध्ये गेलते?
कस काय लक्षात नाही?
तुला इथं दिवा लावतोस का जाऊन शाळेमध्ये? लय नको बोलू.
मग देवा अगं आम्ही बारावी करून बसलो की मी तुझ्या आहे का?
हो हो, बारा माहिती आहे, रोज जातोच कॉलेजला लवकर पहाटे पहाटे उठून जातोच की ना.
आता मग काय बारावी झाली की मग आता दहा वाजता उठते का?
दहा वाजता उठी उठतोच की बाया बाया मला कळतं का नुसतं बाया.
अगं तुझ्या एवढं होता तेव्हा रोज शाळेत जायचो माहिती आहे मी रोज.
हो बस गप.
बघ आहे तू तू कशी बोलती
हा ती काय जात होता का ग शाळा? तूच लय जाते शाळेमध्ये.
मी जाते, ती नाही जात.
बघ की तो.
बस गपचिप.
हा काय बोलतीस ग बाडा?
बस गपचूप करून
मग त्याला सांग की
चहा प्या बोलू की बघ कशी येते पळकीने.
हा पळत येते बोलवल्या बोलवल्या.
हिच्यासारखी नाही लहान सर
हाय
आणि कर म्हणलं तर नाही करीत कावा.
मन बघ आहे चहा प्या मन बघ काय म्हणते बघ.
म्हणतो म्हणायले.
ये की चहा प्या आता.
नग मला पितूच नग
का करून द्यायचं नाही ते नाही उगा आयता तरी पी.
नग मला पितूच
बघ की
ये ये.
नग मला
हक हक काय सांगणार हक हक सांगणार नाही तर
खातूच.
हा ये ओके ओके दर शेंगदाणे खा.
तो आली बघ की खातच म्हणून.
हा कशी पळत आली ग.
हे ठेव खाली.
मग कशाला माझं तर खा दे बिनकामीचा.
काय बिन काय मिळते
स्वतःला खायची तुला सांग तसा
खायचं म्हणलं की पुडी पुडी कळते लय आताच काय फोन तुला आता लय फोन बघ वाटायला का?
लईच मारा लागला सा. झोपा की हाताला घेऊन पडावं. फोन दे मला दिलास का फोन? बघ तुला नाही बघ वाटत नाही का? मग बसला तुझं डाऊट तू.
तिकडे बघ जाऊन टी व्ही बघत बघत बसायचं सोडून.
हा इथून पुढे बाया नुसतं म्हणून तुला सांगते बघ.
हां बाय मग तुझं काय नाव आहे? बाय आहे का? काय तोंडाचे
तुला यात गोरा चिकना माहित आहे.
चिकन आहे गपची बस. आई कसली आहे ती पोरगी? काय आहे का नाही?
मग काळे आहे पण किती नंबर एक दिसते रे.
होय होय नंबर आहे इकडे काय आहे?
हा
काय आहे इकडे बघ लय नंबर आहे का तू?
हा, मग किती छान दिसते.
राहू दे
हे अवधी करून
तुझ्या तर दोन्ही पट्टीने मी चांगलीच आहे.
होय होय चांगलीच आहे.
बस गप.
तो कशी बघती बांग धर. काळी आहे ती काळी आहे ती आहे
तू बांगा बघत मी नाही बघत बांगा.
अगं
बांग बी
मला शाळेत
हाय पण
बघायला बघती.
नाही म्हणशील बघ.
हाय पण किती बोलते बघ ना ती.
बघ की तर बघा नुसतं चुर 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 तोंड.
हाय पण लय बोलते चोर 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 लवंग मिरची वाणी.
सतत बांग आहे बांग आहेस की.
नाही बांग आहे ती.
ते काय बांग आहे का ग?
हा, मग आता ते खाण्यासाठी तर आलते घरात.
तो घातला बघ शेंगदाण्याला हात.
खाऊ दे की तुझं खायला लागले का? तू जाऊन दुकानाला आणतो, मी आणते.
तुझी जीभ लय बरोबर करते काय काय?
हो जा
हा हा,
हा
जा, आता ते येणारच नाही.
आता येणार नाही खरं.
हा, जा जा जा, नको येऊ आता.
बघ की बेकार तोंडाची.
हा जा.
बरं मला तिच्या हात आता जाऊ दे.
हा बस.
आ, दे चहा मला प्यायला.
हा
चहा कसला केला बघू दे.
ते काय तस चहा.
काय वागता चहा केलास काय?
अरे माझ्या चहा तर किती चांगला असतो या.
माझी मैत्री बरं करते या.
हो रे बाबा, तुझे मायले चांगला करते.
तो गाली बघ, ती पळत हो, तो गाली पळत.
हा कसला चहा तरी पिऊन बघ.
काय चहा बघा कसला आहे.
बघ ना कसं लागतंय चहा, चांगलं चांगलं.
अरे
आणि म्हणा की
अग
दुधा दुधाचा तरी चहा एवढा चविष्ट लागत नाही एवढा चविष्ट चहा आहे.
मी काय म्हणतो माहिती काय आहे, ही चहा ते गोरा असा एवढी काळी तरी दिसते हो की पोरगी हो.
हा हा
हो कशी बघत तो काय मा मार नको तो काय मा मारायली बघ.
तू कसं दिसत रे, तू कसं दिसतो तुझा
हम्म बहीण भावंडा सारख्या होता.
कसं येईल रे, तू कसं येईल रे?
मग कसं होईल जाऊ कशी मारते झपके देईन
हा मारायली त्याला.
हो. काय हो चहा मार ना तू ह्या दिसायला लागलाय बघितलं होय.
तुझ्यासारखा दिसायला रे. शियम दोघ जण दिसायला लागला होती चहा. तू
श्याम दोघ जण.
हा दोघं सारखं बहीण चहा.
जाऊ दे भाई, आपल्या दोघाचा आई दिसेल त्या चहावणी.
अरे
हम्म गपची बस. आई बघ कसली गोरी दिसती तुझ्यापेक्षा. तू बघ काय तोंड घेऊन छान दिसते.
असं तुझ्या छान दिसते.
हा.